राम राम भावांनो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना gavthi shankar nana यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर भावांनो बहिणींनो, मी शेतकरी आहे पण मराठा आहे. हं? मग आता तुम्ही म्हणता का मुंबईत एवढं मोठं आंदोलन चालू आहे आणि तू घरीच थांबला, तर त्याला कारण आहेत. मी शेतकरी आहे, माझ्या गुडघ्याचं ऑपरेशन झालेलं आहे, मला जास्त चालता येत नाही, माझ्या गुडघ्याला त्रास होतो. तर मग मी आहे काय फक्त इथं घराजवळच्या जवळ आहे काय थोड्या गाया चरायला सोडित असतो. तर भावांनो बहिणीनो, ह्या गोष्टी चालूच राहणार आहेत. निंदकाचे घर असावे शेजारी, लोक नावं ठेवणारच आहेत. तुम्ही चांगलं वागा वाईट वागा, लोक तुम्हाला नावं ठेवणार आहेत. तर भावांनो बहिणीनो, जरांगे पाटलांनी मुंबईत मराठा आरक्षणासाठी आंदोलन सुरू केलेलं आहे आणि आता सरकारची लेंडी पातळ व्हायला लागलेली आहे. सरकार आता फक्त आपण वाट पाहायची का सरकार कधी गुडघ्यावर येऊन मराठ्यांना आरक्षण मंजूर करतं आणि ती गोष्ट लवकरच घडणार आहे. तर सरकारची जी पिलावळ आहे म्हणजे सदावर्ते, हाके, फुके, वाघमारे हे लोक ह्या गोष्टीत आडकाठी आणून राहिले, पण आरक्षण तर घेणार, ओबीसीतूनच घेणार. मग सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की मराठा आरक्षण हे ओबीसीतूनच का का तर आपण आधी ती गोष्ट समजून घेऊ. का बा ओबीसीतूनच का मराठ्यांना आरक्षण पाहिजे? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस आरक्षण डिक्लेअर केलं, म्हणजे जे मागासवर्गीय आहेत तर त्यांना जे आरक्षण दिलं ते लोकसंख्येच्या शंभर टक्के दिलं, बरोबर. मग त्याच्यात आता एस सी एस टी हे तेरा टक्के आरक्षण झालं, म्हणजे त्यांची लोकसंख्या किती झाली? तेरा टक्के. त्यांच्या लोकसंख्येच्या हिशोबात हे तेरा टक्के आरक्षण दिलं गेलं, बरोबर. त्याच्यानंतर जो दुसरा आहे आपला आदिवासी समाज, म्हणजे आदिवासी आरक्षण, त्यांना सात टक्के आरक्षण दिलं गेलं, म्हणजे ते पण लोकसंख्येच्या शंभर टक्के हिशोबानुसार. म्हणजे आत्तापर्यंत लोकसंख्या किती झाली? वीस टक्के.
बरोबर आहे का नाही? खाली राहिली ऐंशी टक्के लोकसंख्या. आणि जे ओबीसीचं आरक्षण आहे ते तीस टक्के आणि त्यांचं जे आरक्षण आहे ते आरक्षण लोकसंख्येच्या निम्म आहे. बरोबर आहे की नाही? म्हणजे त्यांची लोकसंख्या किती झाली? साठ टक्के, साठ. मग त्यांची लोकसंख्या साठ अधिक हे वीस किती झाले? ऐंशी. बरोबर. ऐंशी टक्के झाल्यानंतर पारशी, मारवाडी, जैन, ब्राह्मण यांची लोकसंख्या आहे सहा टक्के. हं? किती झाले? शहाऐंशी टक्के. मुस्लिम समाज आहे आपला, किती जरी झालं तरी सतरा टक्केच्या आसपास मुस्लिम समाज आहे. म्हणजे शहाऐंशी दहा शहाण्णव आणि चार एकशे तीन टक्के लोकसंख्या झाली बरं का. एकशे तीन टक्के झाली लोकसंख्या. मराठा कुठे हो याच्यात? मराठा राहतच नाही का मग? मग माझी अशी इच्छा आहे का मग समजा एकोणीसशे नव्वदच्या हिशोबानुसार महाराष्ट्रात मराठ्यांची लोकसंख्या होती तीस टक्के, म्हणजे एकशे तेहतीस टक्के अशी लोकसंख्या असती का? तर नाही. मग एकोणीसशे चौऱ्याण्णवला ज्या वेळेस शरद पवार साहेबांच्या पुण्याईमुळं, कृपेमुळं मराठ्यांच्या वाटेचं सोळा टक्के आरक्षण हे डायरेक्ट ओबीसीत वर्ग केलं, त्याच वेळेस मराठ्यांच्या ताटातला घास हिसकावून घेतला गेला. मग विचार करा तुम्ही. आणि हा मराठ्यांना आरक्षण ओबीसीतच का? तर पन्नास टक्केच्या वरचं आरक्षण टिकत नाही का? टिकतं? नाही टिकत. म्हणजे तीस टक्के ओबीसीकडे गेलं आणि वीस टक्के एस सी एस टीकडे गेलं, म्हणजे हेच पन्नास टक्के झालं. बाकीचं आरक्षण द्यायचं कसं आणि कोणत्या हिशोबात द्यायचं? आता बरेच भांडगुळं काय म्हणतात का आम्ही मराठ्यांना, म्हणजे सत्तेत बसलेले विरोधक कोणतेही असो बरं का, आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, आपण कोणत्या राजकीय पक्षाचे माणूस नाही आहे. तर ते काय म्हणते माहिती आहे का, मराठ्यांना आम्ही पन्नास टक्केच्या वरती कायद्यात कोर्टात टिकणारं आरक्षण देणार, आम्ही मराठ्यांना आरक्षण देणार, आम्ही कोणाच्याही आरक्षणाला धक्का लावणार नाही. बर, मग तुम्ही देणार कसं?
इंदिरा साहनीचा निकाल काय सांगतो ही पण गोष्ट ध्यानात घेण्यासारखी आहे की नाही. पन्नास टक्क्याच्या वरती आरक्षण टिकत नाही. तुम्ही तीनदा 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 तामिळनाडूचा हिशोब सांगत जाऊ नका. आरक्षण ओबीसीतच. आता ज्या वेळेस जरांगे पाटलांनी वाशी गाठली होती मागच्या वेळेस, त्यावेळेस एकनाथ शिंदे साहेब हे मुख्यमंत्री होते. त्यांनी छत्रपती शिवरायांची शपथ घेतली होती का मी मराठ्यांना आरक्षण देणार. मग आता काल राजसाहेब ठाकरे जे बोलले ते एकदम बरोबर बोलले का जर त्यांनी त्या टायमाला आरक्षण दिलं होतं तर मराठ्यांना जरांगे पाटलांना मुंबईत यायची गरज काय पडली, बरोबर आहे का नाही? मग ह्या गोष्टी पण आपण समजून घेतल्या पाहिजे. म्हणजे वाशीत शंभर टक्के काशी झाली, बरोबर आहे की नाही? आता मराठे मुंबईत घुसल्यावर बरेच टमरेल बोंबलायला लागलेत. त्याच्यात त्याच्यात तो सदावर्ते, तो काय बोलतोय आणि काय नाही तेच कळत नाही. आणि त्याच्या मागं त्याची ती बायको जयश्री पाटील, ती पाटील आहे आणि याचं फुटलेलं हटील आहे. हम्म त्यांना बोलायचं आणि तिना मान हालायची. तो म्हणला का बैल गा बने, ती म्हण हा हाय हाय, अशी ही जोड. तो म्हणत होता का जरांगेला मुंबईत येऊन देणार नाही. लगेच त्याने म्हणायचं हा जरांग्याला मुंबईच्या बाहेरच थांबवणार, मुंबईत येऊ देणार नाही. हा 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 हा. बुळू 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 बुळू. अरे काय बोलतोय तू बुळू बुळू? हा तू थोबड आहे का नीट? मंगेश साबळेने तू गाडी फोडली, हा एका तासात मंगेश साबळे बाहेर आले भाऊ, आणि तू कर वळवळ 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 वळवळ. तर फडणवीस साहेबांनी ह्या अशा बांडगुळांना आवर घातला पाहिजे. मुंबईत मराठा आंदोलक जे गेलेले आहेत त्यांनी त्यांची खायची प्यायची सोय केलेली आहे. <clears throat> तुम्ही तिथलचे हॉटेल बंद करून मराठा समाजाचा रोष उडवून घेऊ नका. तुम्ही काय फक्त ओबीसीच्या मतावरती निवडून आलेले नाही आहे, तुम्हाला मराठ्यांनी पण मतदान केलेलं आहे. <clears throat> त्याच्याकरता तुम्ही त्या बी पद्धतीनं नीट विचार करा आणि लवकरात लवकर जरांगे पाटलांच्या लढ्याला यश येऊन मराठ्यांना आरक्षण जाहीर करा. नाही तर तुम्हाला सांगतो, हा समाज कायम अन्यायाच्या विरोधात लढत आलेला आहे. आणि फडणवीस साहेब, आम्ही पण हिंदूच आहोत.
जर तुमचं डी एन ए ओबीसीचं असेल तर आमचा डी एन ए छत्रपती शिवरायांचा आहे. अठरा पगड जाती आम्ही सोबत घेऊन चाललो होतो. काल परवाच्या एका डिबेटमध्ये एका भावानी इतकं भारी उत्तर दिलं होतं त्या हाकेला का तुमची मागणी काय आहे? एस सी एस टी तुम्हाला आरक्षण लागत, आदिवासीमध्ये आरक्षण लागत. अरे मग तुम्ही तिथं लढा ना. मग जर तुम्ही त्यांच्यात आरक्षण मागणार आहे आणि ते जर नाही म्हणले आमच्यात येऊ नका म्हणले, मग तुम्ही काय करणार आहे? हं? मग आता जसा पायंडा तुम्ही पाडलाय का आमच्यात येऊ नका म्हणून, जसे तुम्ही आंदोलनं केली तसेच आंदोलनं ते पण करणार ना. त्याच्या करा समजुतीची भूमिका घ्या. मराठा आरक्षणाला विरोध करू नका. मराठ्यांनी आजपर्यंत कोणाच्याही ताटातलं खाल्लेलं नाही आहे. म मराठी वाटणारे होते, वाढणारे होते, हिसकावणारे कधीच नव्हते, नाही पण येत. तेव्हा तुम्ही तुमची भूमिका बदला आणि मराठ्याच्या आरक्षणाला साथ द्या. नाहीतर तुमच्या समाजातील लोक तुमच्या तोंडावरती खेटरं आणतील, म्हणजे हाणलेच. मग जर तुमचेच लोक तुम्हाला मारू राहिले, हाणू राहिले, तरी तुम्ही जर सुधरत नसन तर याच्यापेक्षा जास्त मोठी शोकांतिका काय याचा विचार करा आणि सुधरा. हं? तर भावांनो बहिणींनो, गावाकडून म्हणजे मी आता शेतकरीची, गावाकडून मुंबईला जा जे लोक जातात त्यांच्याबरोबर अन्नाची सोय करा, हं? भाकरीची सोय करा, फुलना फुलाची पाकळी द्या. माझा एवढा पाय दुखतो तरी पण जमलंच तर मी आज उद्या मुंबईला जाण्याच्या तयारीत आहे. घरचे मला जाऊन देत नाही आहेत, पण मी जाणार आहे. तर भावांनो बहिणींनो, आलो मुंबईत तर भेटाच. हं? सगळ्यांना जय शिवराय.